माझ्या नजरेतून हिरो म्हणजे राजसाहेब ठाकरे.
विलन म्हणजे उद्धव ठाकरे.
हिरो मी सांगणार नाही, पण बाकी सगळे विलन.
विलन आता आमचे शिंदे आणि फडणवीस फडणवीस फडणवीस.
आम्ही सगळे संभ्रमात पडलोय की बाबा रे, हिरो कोण आणि व्हिलन कोण?
काहीच कंपन्या नाही, लोकांना मुलं बेकार आहेत, बेकारमुळे चोऱ्या वाढतायत इथे.
एका पॉइंट नंतर त्यांनी अजित पवारांना पण चान्स दिला पाहिजे होता.
घाणेरडं राजकारण आहे, असा पूर्वीचं राजकारण असं नव्हतं.
निवडून आल्यानंतर मी दुसऱ्या पक्षात जाणार नाही.
कुठचा राजकारणी मला प्रामाणिक दाखव.
आमची तर पिढी छान गेलीये, पण पुढच्या पिढीला चांगलं जाऊ दे.
आणि त्याहूनही जर तो गेला असेल त्याच्या विरोधात पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि त्याला अटक देखील झाली पाहिजे.
नमस्कार. महाराष्ट्राचं वातावरण सध्या संमिश्र आहे, कारण एकीकडे गुलाबी थंडी पडली आहे तर दुसरीकडे राजकीय हवा चांगलीच गरम झाली आहे. या खेळात कोण सव्वाशेर ठरणार हे थोड्याच दिवसात कळणार, पण हा राजकीय खेळ एखाद्या वेब सिरीजच्या स्टोरीपेक्षा कमी नाहीये. यात कुणीतरी हिरो ठरणार आहे, कुणीतरी विलन ठरणार आहे, तर कुणी ऐनवेळी डोक्याची खेळी करून क्लायमॅक्स बदलून टाकणार आहे. पण लोकांच्या नजरेतला हिरो कोण, लोकांच्या नजरेतला विलन कोण, तर लोकांच्या नजरेतला गेम चेंजर कोण, हे आज जाणून घेण्याची वेळ आली आहे. चला तर मग ये पब्लिक फिल्मी याच्या खास भागात जाणून घेऊया या राजकीय खेळातला हिरो कोण, विलन कोण आणि गेम चेंजर कोण आजच्या विशेष भागात. चला. तरुणांमध्ये राजकारण बदलायची ताकद आहे असं म्हणतात, तीच तरुणाई माझ्यासोबत आहे, त्यांना विचारूया सध्या महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलंय, या राजकारणातला हिरो कोण वाटतंय आणि विलन कोण वाटतंय?
माझ्या मते हिरो एकनाथ शिंदे वाटतोय आणि विलन महाविकास आघाडी.
माझ्या नजरेतून हिरो म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि विलन म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे.
हिरो मी सांगणार नाही, पण बाकी सगळे विलन.
बरोबर आहे, माझाही मत तेच आहे.
आता परिस्थिती अनुसार काही सांगू शकत नाही.
एकनाथ शिंदे हिरो आहे आणि महाराष्ट्र विकास आघाडी विलन आहे असंच वाटतं.
अगदी. तुला?
सेम सेम आहे.
आता एक हिरो आहे हिरो आहे संध्याकाळी तो हे होऊ शकतो. हे बरोबर आहे की नाही सर? कोणाचा आहे का प्रामाणिकपणा की आज हा ह्याच जागेवर आहे म्हणून?
माझ्या नजरेत तरी राजसाहेब ठाकरे आणि विलन जर आपण बोलू शकतो तर शरद पवार.
बरं, बाप रे, हिने चक्क शरदजींना म्हणजे शरदचंद्रजी पवारांना विलन म्हटलेलं आहे, हे खूप मोठं विजनरी वाक्य आहे. मैत्रीण, तुला वीर शरद पवार का विलन वाटतं?
आता म्हणजे एका पॉइंट नंतर त्यांनी अजित पवारांना पण चान्स दिला पाहिजे होता आणि त्यामुळे अजित पवारांनी पण चेंज केला गेम.
ओके.
सो म्हणून.
माझ्यासाठी हिरो विलन असं काय कोण नाही, जे काम करेल ते हिरो आहे, जे काम नाही का उगाच वोट घेतील ते ऑफकोर्स विलनच असणार आहेत.
माझा हिरो वाटतो देवेंद्र फडणवीस.
कारण बीजेपीचे आहेत ते. विलन म्हणजे उद्धव ठाकरे.
फक्त आपली स्त्री जर आपल्या विरुद्धात किंवा आपल्या घरात कालवा कालव करायला लागले की आपण तिला विलन म्हणतो. त्यांना देश चालवायचा असतो. मग कोणी असेल तो राजकारणी, आपल्याला त्याच्याबद्दल नाही, पण त्याला देश चालवायचा असतो.
हिरो आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
का बरं?
हिरोच आहेत आमचे, पहिल्यापासून हिरोच आहेत ते आणि शेवटपर्यंतच हिरो राहणार ते.
आणि मग विलन कोण आहे तुमच्या नजरेत?
विलन आता आमचे शिंदे आणि फडणवीस.
आता लोक म्हणतात की बीजेपी पण अ, सरळ नाही आहेत, ते पण लफडेबाज आहेत. पण आता त्यातल्या त्यात सर्वात अ, या बाकीच्या पॉलिटिशियन्सपेक्षा बीजेपी चांगलं.
अगदी.
आता तर फडणवीस हिरो आहे, तेच जिंकणार आहे.
आणि विलन कोण वाटतंय?
विलन तर असं मला काय कळत नाही आहे.
सदा सर्वण.
ते तुमच्यासाठी हिरो आहेत. त्यांनी काही कामं केली तुमच्या विभागातली हिरो सारखी?
हो, आमच्या मार्केटसाठी कामं केली आहे त्यांनी.
आजकालचं जे राजकारण आहे एवढं गढूळ झालंय की त्या वातावरणातून हिरो कोण आणि व्हिलन कोण हे लोकांना आता अजिबात समजत नाही आहे.
मला तर असं काही वाटत नाही, कारण की पॉलिटिक्स हा खूप मोठा विषय आपण बोलू शकतो. सो जो काम करेल त्याला आपण बोलू शकतो तोच हिरो, आणि जो काम कमी करेल किंवा हे करेल त्याला आपण विलन बोलू.
जर तू म्हणतोयस की हिरो तुला राज ठाकरे वाटतात आणि विलन तुला उद्धव ठाकरे वाटतात, उद्धव साहेब का तुला विलन वाटतात?
अ, वाटतात म्हणजे त्यांचं एक अ, अशी गोष्ट आहे की ते म्हणजे प्रॉपर टीम लीडर नाही आहेत. जसं बाळासाहेब ठाकरे होते तसे ते टीम लीडर नाहीत. सो मला त्यामुळे ते तसं वाटतं की त्या- त्यांनी प्रॉपर मॅनेजमेंट नाही त्यांच्याकडे.
असं आहे ना, विलन आणि हिरो ह्या दोन फक्त व्यक्तीच्या दो- बाजू आहेत. एक आज जर ती टर्न झाली तर तीच व्यक्ती विलन होते आणि नाहीतर हिरो पण असते, असं आहे.
मोदीजी तुम्हाला कुठल्या हिरो सारखे वाटतात?
माझ्या जमान्यातला हिरो म्हणजे अमिताभ बच्चन.
आम्ही अमिताभ बच्चन सर.
पण तुला असं वाटतं का की या खेळामध्ये, या राजकीय सगळ्या चित्रपट जो काही सुरू आहे त्याच्यात कुणी मनापासून काम करते असं वाटतंय तुला?
अं, असं बघायला शिंदे साहेब आहेत, ते सुद्धा काम करतायत, राज ठाकरे साहेब करतायत.
सगळ्यांनी असं त्यांच्या परीने काम केलंय, असं तर नाही बोलू शकत की कोणीच काम नाही केलंय.
एकनाथ शिंदेना तू हिरो म्हणालास, त्याचं काही कारण आहे तुझ्या नजरेत?
कारण त्यांनी महाराष्ट्रात विकास घडवून आणलाय, जसं की महिलांसाठी आरक्षण दिले, परत अ, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या स्कीम काढल्या, परत भरपूर त्यांनी विकास केला. परत आपल्या राज्यात भरपूर हे आले, प्रोजेक्ट आले, ते त्यांनी हे केले.
तू आता शिंदे साहेबांचं नाव घेतलं, समजा एकनाथ शिंदे जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांना जर एखाद्या हिरोची उपमा द्यायची झाली किंवा एखाद्या हिरोचं नाव द्यायचं झालं तर कुठल्या हिरो सारखे तुला एकनाथ शिंदे वाटतात?
सिंगम बोलू शकता.
वा. की भाषणं बघत असाल सध्या, कुणाचं भाषण आवडतंय? कोण जॉनी लिव्हर सारखी कॉमेडी करताना दिसतंय, कोण तुम्हाला अ, एखाद्या रडक्या नायिकेसारखं रडताना दिसतंय, किंवा काय वाटतंय एकूण ह्या भाषणं सगळी बघून काय वाटतंय? म्हणजे कोण कोण रडतंय, कोण हसवतंय?
म्हणजे कॉमेडी तर असं मी अ, वा- बघत नाही मोस्टली. मी जर म्हणजे असं प्रॉपर बघायचं असेल भाषण तर राजसाहेब ठाकरेंचं.
ओके.
आता इथे तर आपल्या राज ठाकरेंचा मुलगा येते आहे या भागात, अमित ठाकरे, तो पण चांगला आहे असं मला वाटतं.
अमित ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात जे काही चाललंय ते सगळं एखाद्या पिक्चर सारखं वाटत नाहीये का तुम्हाला?
सध्याचं राजकारण चित्रपटापेक्षाही खराब आहे.
हो हो, अगदी जरूर वाटतंय.
अहो पिक्चर म्हणजे काय, सध्या जे पिक्चर येतात ना त्याच्यामध्ये लोकांना संभ्रमात टाकायचं कसं आणि त्याच्यानंतर संभ्रमात टाकून लोकांच्या खिशातून पैसे कसे उकळायचे, हा जो सध्या राज चित्रपटाचा व्यवसाय आहे त्याचप्रमाणे हे चाललंय.
मग आता या सगळ्या खेळामध्ये अजित पवार हिरो वाटतायत का?
ते त्यांच्या साईडनी करेक्टच आहेत आणि शरद पवार पण त्यांच्या साईडनी करेक्टच आहे. तो आता त्याच्यावर तर आपण काही बोलू शकत नाही.
दुर्दैवानं ते ते ज्या नको त्या पक्षात गेले, ज्या आमच्या पक्षाचा आम्हाला अपेक्षाच नव्हती की त्यांनी त्याच्याकडे जायचं होतं. मला त्यांना एवढंच विचारायचं आहे की त्यांना जर त्या पक्षात जायचं होतं तर आम्ही परस्पर त्यांना त्याच पक्षाला निवडून दिलं असतं. तुला जायचं होतं तू आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होतास की मी त्या पक्षात जाणार आहे म्हणून. बरं जा, गेलास तर गेलास, आमची परवानगी घेतलीस का? आम्ही कोण आहोत?
करेक्ट
आम्ही तुला निवडून दिलेलं आहे, तर ज्या आम्ही अधिकाराने तुला निवडून दिले तर त्या अधिकारानेच आम्ही तुला विचारतोय की जर तू बाबा विरोधी पक्षात विरुद्ध पक्षात जर जायचं होतं तुला तर त्याची परवानगी ती आमच्याकडून घेतलीस का?
करेक्ट.
हा, आणि आमची परवानगी न घेता तू त्यांच्याकडे जातोस आणि आमच्या विरोधात पुन्हा उभा राहतोयस. आम्ही सगळे संभ्रमात पडलोय की बाबा रे, हिरो कोण आणि व्हिलन कोण?
माझं पण सेम मत आहे आणि सांगू शकत नाही इतकं घाणेरडं राजकारण आहे. असं पूर्वीचं राजकारण असं नव्हतं. आता सात का आठ पक्ष, परत इतर हे पक्ष, काय होणार आहे ज- याचं? मला तर वाटतं की महाराष्ट्राचं पुढच्या पिढीचं काय होतं.
काय होणार आपल्या महाराष्ट्राचं सांगा मला.
आम्ही आमची तर पिढी छान गेली आहे, पण पुढच्या पिढीला चांगलं जाऊ दे.
पुढची पिढीला.
मग आपल्याला जे दिसतं ते बोलतो किंवा कोणी सांगितल्यानंतर आपण ऐकतो आणि बोलतो, पण त्याच्या पाठीमागे त्यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्या आतलं जे काय काय गोष्टी जे धुसफुसतात आणि त्याच्यात सत्य काय आहे ते आपल्याला काहीच माहीत नसतं.
पण
आणि ते तो जो खेळ आहे ते जे खेळतात त्यांच्यामध्ये त्याचा त्यांचं आयुष्य किती पणाला लागतं ते आपल्याला माहीत नाही.
पणाला एक नाव असं आहे जे रोज सकाळी आपल्याला दिसतं बातम्यांमध्ये, ते म्हणजे संजय राऊत. संजय राऊत तुम्हाला काय वाटतं, हिरो वाटतात, विलन वाटतात की आणखीन काय वाटतात?
विलन.
विलन वाटतात का बरं?
तो काय बोलतो आणि काय करतो काहीच सांगता येत नाही.
या राजकारणातला मजनू भाय आता तो तर सगळ्यांच्या समोर रोज टीव्हीवर येतोय आणि तो प्रत्येकाला रोज एक एक मेसेज देतोय. तर जनतेनेच ओळखायचं मजनू भाय याच्यातला कोण?
सकाळी साडेनऊ वाजता येणारे मजनू भाई आहेत का? <laughs> अचूक ओळखलंय का?
आता काय आहे, जनतेनीच ठरवायचं याच्यातला मजनूभाई कोण आणि घुंगरूभाई कोण हे जनतेनीच ठरवायचं आहे आणि जनतेनी सावध राहायला हवंय, नाहीतर मग आजचा बेसावधपणा हा तुमच्या पाच वर्षासाठी सत्यानाश.
आपल्यासोबत नारळाचे व्यापारी आहेत, त्यांना विचारूया यंदा विजयाचा नारळ कुणाच्या पदरात पडेल, कुणाचा पिक्चर सुपरहिट होईल असं त्यांना वाटतं. काय वाटतं दादा?
आमच्या मताने भारतीय जनता पार्टी यांचा विजय असेल आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील
असं वाटतंय तुम्हाला. जर आपण चित्रपट सगळेच बघतो, जर एखाद्या राजकीय नेत्यावरचा चित्रपट बघायला आवडला असता तर कुठल्या राजकीय नेत्याचा तो चित्रपट असेल?
उद्धव ठा- बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा.
देवेंद्र फडणवीस.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पिक्चर आवडेल.
सर, मला अजून एक विचारायचं होतं की पिक्चरमध्ये ना एखाद्या व्यक्तीची एंट्री होते आणि चित्रपटाचा क्लायमॅक्स बदलून जातो, स्टोरी बदलून जाते आणि एक अनपेक्षित धक्कादायक एंड आपल्याला पाहायला मिळतो. काय वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणातला हा गेम चेंजर कोण असेल?
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे.
राज ठाकरे.
मला वाटलं देवेंद्र फडणवीसच.
महाराष्ट्राचे बादशाह बोलू शकतात तर ते अ, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
ते कदाचित मुख्यमंत्री सुद्धा होतील.
जरांगे पाटील.
क्या बात आहे. का बरं?
कारण तो मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढतोय. हा, मला वाटतं तो आला चेंज होईल जरा राजकारणात.
हे भारतीय जनता पार्टी पक्ष हेच आहे आ, ते काही करू शकते, बाकी तर कोणाच्यावर आम्हाला विश्वास नाही आहे.
का बरं आदित्य ठाकरे का चेंज गेम चेंजर वाटतं?
है, उसमें भी थोड़ा पावर है.
पण या राजकीय पुत्रांकडे म्हणजे आदित्य ठाकरेंकडे सुद्धा आणि अमित ठाकरेंकडे सुद्धा हिरो होण्याची कॅपेबिलिटी आहे असं तुला वाटतं की ते गेम बदलू शकतात?
हो, कारण कारण की अमित ठाकरेंची प्रॉपर जे आहेत म्हणजे त्यांनी राजसाहेब साहेबांकडून काही गोष्टी घेतल्या आहेत, सो ते पुढे कंटिन्यू करू शकतात आणि ते हिरो होऊ शकतात.
हल्लीची तरुणाई अ, राज ठाकरेंसाठी वेडी आहे, जी पहिल्यापासूनच हे समीकरण आहे की तरुणांना राज ठाकरेंची क्रेज असते. थोडक्यात या तरुणाईचं म्हणजे तरुणांना मगासपासून आपण बघतोय की राज ठाकरे पण आवडतात, पण तरुणांना एकनाथ शिंदे सुद्धा वाटतात, ते सुद्धा लोकांना गेम चेंजर वाटतात. आजी, मला तुम्हाला विचारायचं आहे, नुकतंच महाराष्ट्रात बिग बॉस होऊन गेलं, बिग बॉस मराठी, त्याच्या सूरज चव्हाण खूप गाजला आणि त्याचं एक वाक्य गाजलं, बुक्की टेंगुळ.
बुक्की टेंगू झापू झुपू काय ते?
हा, या राजकारणात झापूक झुपूक करत कोण कोणाला बुक्की टेंगुळ देईल असं वाटतंय?
तोच एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना.
सूरज सारखा प्रामाणिक कोण आहे का सांग, तुम्हाला ह्याचं उत्तर दे. सूरज हा वेडा होता प्रामाणिक, पण त्यांनी कधी बिग बॉस मध्ये कुठच्या मुलीला असा बहिणीच्या बहीण म्हणून त्यांनी नात केलं. आणि झापूक तो ज्याचा तो तो देवाला देवीला मानतो, आई वडिलांना मानतो आणि आता लोकांना मानतो त्यांनी. पण त्यांच्या एवढं कुठचा राजकारणी मला प्रामाणिक दाखव, मग आम्ही त्याला त्याचीच उपमा त्याला देतो.
क्या बात आहे. समजा सूरज जर राजकारणात उभा राहिला तर आवडेल तुम्हाला?
हो, निवडून येईल तो. तो प्रामाणिक आहे आणि त्याचं जे वाग वर्तणूक तो गरीब आहे होता पण इतका ग- प्रामाणिक होता. आणि अजून मग त्याला कुठली गची बाधा नाही, कोणी येऊ दे, कोणीही त्याला बसवतो, त्याला जेवायला वेळ मिळत नाही, पण तो असा प्रामाणिक राजकारण होणार आहे का?
नाही.
कोण आहेत का? चल मजा सगळं राजकारण ह्याचं आहे रे, आपल्या ह्याचं आहे. आपल्याला गरीबाला, गरीब ना मध्यमवर्गीय ना कोणी नाही.
बरं, तुम्हाला माहिती आहे का आपण जिथे बसलोय ना त्याच्याच मागे राज ठाकरेंचा बंगला आहे आणि राज ठाकरेंच्या बंगल्याबाहेरच बसून तू म्हणतोय की राज ठाकरे या खेळातले हिरो आहे. का वाटतं तुला राज ठाकरे हिरो?
कारण की त्यांची जी स्टाईल आहे ना ती भरपूर मला आवडते आणि ते ते जे जसे मोटिवेट करतात ना लोकांना, म्हणजे ते आतापर्यंत तर मी कोणात बघितलेलं नाहीये.
अगदी.
बट असं वाटतंय की जे राजसाहेब ठाकरेंनी केलंय आतापर्यंत, म्हणजे त्यांचा वारसा हा प्रॉपरली अमित ठाकरे चालू शकतात.
अगदी. राजसाहेब, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर लक्षात ठेवा, हा मनसेचा भावी कार्यकर्ता अगदी मनसेची बाजू लावून धरतोय. बरं, मला सगळे सांगा, तुम्ही मतदान करणार का वीस तारखेला?
बघा बाबा, मला सगळ्यांना लोक सगळ्यांना एवढंच सुचवायचं आहे की तुम्ही चाचपून बघा तो खरोखरचाच हिरो आहे का, आणि त्याला विचारा आणि त्याच्याकडून लिहून घ्या की मी निवडून आल्यानंतर मी दुसऱ्या पक्षात जाणार नाही. असं जर बोलत असेल तरच माझं त्याला नक्कीच मत असेल, आणि त्याहूनही जर तो गेला असेल तर त्याच्या विरोधात पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि त्याला अटक देखील झाली पाहिजे.
वा.
आपल्याला ओळखीचा असेल किंवा चांगला कार्यकर्ता असेल आणि तो जर येत आहे तर त्याला वोट द्या. वोट देणं महत्त्वाचं आहे आणि राजकारण मग त्यांच्यावर सोडून द्या.
जर त्यांनी लिहून दिलं असेल तर, आणि ज्याच्यामध्ये हिंमत आहे लिहून द्यायची, मी त्याला मत लिहून देणार.
त्या आजूबाजूला परिस्थिती नाही आहे, बाजूला मॉल आल्यामुळे धंद्यावर प्रकारचा परिणाम झाला आहे. पाहिजे जसं तुम्ही एकाने काय मदत करताय त्याचा आम्हा छोट्या व्यापाऱ्यांना पण मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला असं वाटतं का की जनता हिरो ठरणार आहे यंदाच्या निवडणुकीमध्ये?
जर जनता हिरो ठरली तरच जनतेला उद्या व्यवस्थित जगता येणार आहे, आणि जर जनता व्हिलन ठरली तर जनतेचे जे हाल आहेत ते त्यांनाच भोगावे लागणार आहेत.
तर मग एकदा आमच्या प्रेक्षकांना आवाहन करा आणि सगळ्यांना सांगा, वीस तारखेला मतदान वीस तारखेला मतदान
करायचं, करायचं.